दादा, फलटण नगरपालिकेवर भाजपचा झेंडा फडकावलाय, काय सांगाल?
निश्चितपणे आज आमच्या सर्वांच्या दृष्टीने हा आनंदाचा दिवस आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी आमच्यावर विश्वास ठेवला होता की निश्चित भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी पॅनल निवडून येईल आणि नगराध्यक्ष होईल, ते आम्ही सर्व फलटणकरांनी आणि माझ्या बसलेल्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी सत्यात आणलेलं आहे. नगरपालिका ही फलटण शहराला, शहरातल्या सर्वसामान्य नागरिकाला अपेक्षित असेल अशा पद्धतीने चालवल्या जाईल याची मला खात्री आहे. कुणाच्या मनमानी पद्धतीने किंवा आपण जो लहरी महंमद म्हणतो असा लहरी महंमदी कारभार या ठिकाणी आजपासून बंद होत आहे अशी घोषणा करायला काय हरकत नाही. स या ठिकाणची सुलतानी संपून फलटण शहराची सत्ता, नागरिकांची सत्ता, बंधू भगिनींची, सर्वसामान्यांची सत्ता आज प्रस्थापित झालेली आहे. अशा प्रकारचं या ठिकाणी माझं आज वक्तव्य आहे.
दादा, आज अ, फलटण नगर परिषद नगराध्यक्षपदी शमशेरदादांनी चार्ज स्वीकारलाय, तर पहिल्या शंभर दिवसामध्ये शहरासाठी आपण काय अ, नियोजित केले की या शंभर दिवसामध्ये या अ, अडचणी आपण मार्गी लावणार?
पहिल्या शंभर दिवसामध्ये या ठिकाणी सर्वात फोकस असणारा कार्यक्रम असणारे रस्ते, शहरामधले साठ टक्के रस्ते हे यांची कामं या पहिल्या शंभर दिवसामध्ये चालू व्हावीत आणि ते होतील. याचबरोबर शहराला अपेक्षित असणारं नाट्यगृह, सिटी हॉस्पिटल, स्टेडियम, वाचनालय, महिला जिम हेही सर्व उपक्रम पहिल्या नव्वद दिवसामध्ये, शंभर दिवसामध्ये होत चालू होतील अशी मला खात्री आहे. कारण त्या दृष्टीने सर्व तरतूद राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी नगरपालिका जाण्यापूर्वीच या आर्थिक तरतूद संपूर्ण आम्हाला केली होती. आम्ही ते आता जसं पदभार स्वीकारला आहे आणि पहिली जी बी होईल त्या सर्व ठरावांना मंजुरी देऊन हे सर्व कामं चालू होतील.
दादा, फलटण शहरात पार्किंगची समस्या मोठी आहे, तर त्यावर काय आपण तोडगा काढाल?
आता या ठिकाणी पार्किंगची समस्या सोडवायची असेल तर ठिकठिकाणी जे जुने सुपर मार्केट आहे या या ठिकाणी, तर ते सुपर मार्केट मल्टी स्टोरेज करावं लागेल. जम त्याला जमिनीपासून जमीनदोस्त करून त्याला अतिशय चांगल्या दर्जाची सुविधा व्यापाऱ्यांना द्यावी लागेल की जे त्या त्या ठिकाणी नागरिकांनी जाऊन खरेदी केली. आता तिथं अस्वच्छ वास, घाणेरडा वास, मुतारीचा वास, अत्यंत अशी दूषित अशी परिस्थिती आहे. त्या नव्याने फलटण शहराला या सुपर मार्केटची निर्माण निर्मिती करावं लागेल आणि त्याच्या ground floor, basement, first floor, level one, level two, level three या लेवलला आपल्याला पार्किंग करावं लागतील. हा जिथं जिथं यापुढं नवीन इमारतींना परवानगी दिल्या जाते त्या त्या ठिकाणी नवीन इमारतीला ground floor, ground one, ground two parking वाहनांच्या बरोबर पार्किंग वाहनांची मोजदाद करून त्या इमारतीमध्ये पार्किंग कंपल्सरी आपल्याला करावं लागेल. शहरामध्ये वाढलेले वाहनं आणि इतर तर जिथं जिथं आपल्याला पार्किंगची आणि पार्किंगचं सुनि सुनियोजन आपल्याला करावं लागेल. कुणी कुठेही पार्किंग करून जाते, कुणी कुठेही गा गाडी लावते, असं न करता एक प्रकारची शिस्त शहराला लावणं आवश्यक आहे आणि ते निश्चितपणे नगरपालिका प्रशासन हे लावेल अशी मला खात्री आहे.
दादा, गेले चार वर्ष नगरपालिकेवर प्रशासन प्रशासक म्हणून मुख्याधिकारी कामकाज बघत होते. आता प्रामुख्यानं नगराध्यक्षांनी चार्ज स्वीकारला, तर दादा कार्यालयीन कामकाजामध्ये आपण काय बदल सुचवले?
नाही, आता कार्यालयीन कामकाजामध्ये मी आता कुठलेच आज तरी बदल सुचवत नाही. कार्यालयाने त्यांच्या कामकाजामध्ये जे दिलेलं आहे, जी एस ओ पी प्रत्येकाला स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रॅक्टिस जी प्रत्येकाला दिलेली असते, म्हणजे जर एक शिपाई असेल तर त्याचं काम काय की फायलीचं व्यवस्थापन करायचं, नीट लावायचं, कचराचं त्या ठिकाणी निर्मूलन करायचं. त्याचबरोबर क्लार्क असेल त्याचं काम काय, त्याच्यानंतर ऑफिस सुपरिटेंडेंट असेल त्याचं त्याचं नेमून दिलेलं काम काय, व्यवस्थापन करायचं, निपटारा करायचा, फायलींच्या पेंडन्सी कमी करायची, अशा प्रत्येक या ठिकाणी पाणी सोडणाऱ्यापासून कचरा साफ करणाऱ्यापर्यंत, कचरा साफ करण्या, गटर साफ करण्याची प्रोसिजरसुद्धा दिलेली असते. किती वाजता गटर साफ करायला घेतलं पाहिजे, कशा पद्धतीने गटर साफ केला पाहिजे, ओला कचरा, सुका कचरा, त्याचं शहराचं व्यवस्थापन करून त्या ठिकाणी त्याचं निर्मूलन केलं पाहिजे. हे जे शासनाने दिलेले कार्य आपण वेगळं सुचवण्यापेक्षा जे नेमून दिलेल्या ज्या दायऱ्यामध्ये काम झालं तर ते अतिशय चांगलं चालणार आहे. काही दुर्दैवाने फलटण नगरपालिकेमधले काही अशी काही माझ्या कानावर कर्मचाऱ्यांचे येत आहे की ज्यांचं काम या ठिकाणी कचरा साफ करणे आणि ते ऑफिस सुपरिटेंडेंटचं काम करतात आणि ऑफिस सुपरिटेंडेंट असेल तर सी ओचं काम करतो. जर या सगळ्या गोष्टीला आळा घालायचं काम ही सगळं पॅनल करेल आणि हे नागरिकांचा अंकुश याच्या ठिकाणी असला पाहिजे. या ठिकाणी अन्य काही बाहेरील शक्तीचा अंकुश या ठिकाणी राहणार नाही याची खात्री मला निश्चितपणे आहे.